नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, दिवस उगून आलाय. सकाळच्या 6:30 वाजले ते. चला, आता करायचं आहे स्वयंपाक. सगळ्यात पहिल्यांदा आता कणिक मळून घेते. कणिक मळून घेतली आणि भाजीला काहीच नाही आता घरात, तर सगळं भाजीचं संपले. त्याच्यामुळे आज मी करणार आहे गोळ्याची आमटी. थोडंसं बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये जिरी, ओवा, लसूण, मिरची पावडर, मीठ सगळं टाकून मळून घेतले पीठ. चला, तर आधी भाजी फोडणीला टाकते आणि नंतर परत मग चपात्या करते. आमटी फोडणीला दिली, चांगली उकळायला लागली आमटी. आणि इकडं आमटी उकळस्तोवर माझ्या इकडं बेसन पीठ लाटून कट करून झाले. आता सोडून घेते आमटीमध्ये. सगळ्या वड्या केलेल्या आमटीत सोडून घेतल्या. आता एक 10 मिनटं बारीक गॅसवर चांगली शिजून देते आमटी. आणि आमटी शिजल्यावर परत मग शेंगदाण्याचं कूट टाकते. तोपर्यंत तिकडं मी चपात्या करून घेते. चला, आता मी चपात्या करायला लागली. पण आज मी तुम्हाला चपाती नाही बनवून दाखवणार, म्हणजे रोज जायते चपाती लाटलेली, भाजलेली दाखवायची. आज जर काहीतरी नवीन दाखवते. आपण चपाती लाटताना जी घडी करतो ती घड्या मला तीन प्रकारे येते त्या. तर मी तीन प्रकार तुमच्यासोबत शेअर करते. तर आता ही पहिली घडी. लाटून घेतली थोडीशी चपाती आधी आणि आता त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावून दुमडायची आणि परत तेल लावून परत दुमडायची आणि थोडीशी नकळत हलक्या हाताने ह्या बाजूने दाबून घ्यायचं. हे झाली पहिल्या प्रकारची घडी. हे आपण सगळेजण रेग्युलर ह्याच घड्याची चपाती करतो आणि मी पण अशाच करते चपात्या. आता दुसरी घडी.
त्याच्यामध्ये थोडंसंच लाटून घ्यायची चपाती, परत तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि हे अशा बारीक बारीक घड्या करून घ्यायच्या सगळीकडनं. ह्या अशा मोदक केल्यासारखं. आणि परत हे असं दुमडून टाकायचं. शक्यतो हे अशा चपाती मी करत नाही आता. अशा चपाती मी लग्नाच्या आधी करायची. मला आधी अशी घडीची चपाती येत नव्हती, तेव्हा मी अशी चपाती करायची. पण चपात्या ह्याच्याच मऊ होते त्या, ह्याच्या दोनच पदरी चपात्या होत्या त्या भाकरीसारख्या, टमू फुगते त्या, पण होत नाही ते व्यवस्थित. त्यामुळे आता मी अशाच चपात्या करते. पहिले मी लग्न झालं त्याला अशाच करायची, नंतर मला आत्यांना अशा करायला शिकवल्या. स्वयंपाक मला काहीच येत नव्हता, लग्न झाल्यावर सगळा स्वयंपाक आत्यांनी शिकवलं. आणि आता ही तिसरी घडी. याच्यामध्ये गोल चपाती लाटायची नाही, एकाच बाजूनं पूर्ण निमवत्या आकारात लाटायची. आणि त्याला पण तेल लावून घ्यायचं आणि ह्याला असं हे तीन जागेला असं करून घ्यायचं आणि एकावर एक पलटी मारायचं आणि सगळ्या बाजूनं दाबून घ्यायचं थोडं थोडं. ह्याच्या पण छान होत्या त्या चपात्या. तर ह्या अशा मला तीन प्रकारच्या घड्या येते त्या. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला आता हे मोडून टाकते आता मी, ह्याच्या काही चपात्या करत नाही, चपात्या आता मी ह्याच्याच करते. त्या दोन्हीमध्ये पण आटास आहे, ह्याच्यामध्ये आटास पण नाही आणि चपात्या पण चांगल्या होत्या त्या ह्याच्या. पहिले मला हे त्रिकोणी आकार आली की अशी गोल चपाती जमत नव्हती, त्रिकोणीच व्हायची किंवा चौकोनी, गोल आकारच येत नव्हता, त्यामुळे मी तशा गोल गोल करायची. तर जमते तर चांगल्या अशाच घडीच्या करायला. चला करून घेते आता सगळ्या चपात्या.
चपात्या करून झाल्या त्या माझ्या आता. आणि इकडं दूध पण तापून घेतलं. चला आता करायचं ते जेवण. आलोय आता माळावर आणि ऊन भरपूर पडलंय आज. आज लवकरच पाऊस येईल वाटते.
लय तावायला लागलं.
होय, आते पण आल्या त्या सकाळ सकाळ गावाला गेलेल्या. चांगलं झालं का नाव ठेवायचं?
होय, भारी झाला कार्यक्रम. इथं आत्याला खुरपान वडत होतं म्हणून आली की राहमानाय सगळी तर.
राहा म्हणत होती काय अपेक्षा?
मग काय सगळी राहा म्हणायची, एक जण सुद्धा म्हणलं नाही की नका राहा असं.
हां.
दोघं बी राहा म्हणायची, सासू सासरा बी, अपेक्षा राहा म्हणायची, मालक तिचं ननंद, एक जण सुद्धा म्हणलं नाही की असं नाही असं नाही. सगळी तर हाच म्हणायचं सकाळ जावा तुम्हाला घालवतो.
अपेक्षाच्या आनंदाच्या मुलाचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता आज. सकाळ सकाळ आल्या त्या त्यांना आले आले आम्ही आता जेवण करून खुरपायला आलोय. तिकडं पलीकडं माझी पात आहे, पण काय उरकाना हरळी आहे आणि खुरपायचं अंतर पण जास्त आहे. एक तर मग
उरकणं आत्या मागं राहिलं, त्या पुढे घेतल्याशी तर आत्या कसं राहायची मग.
नाही नाही, मग पुढं घ्यायचं नाही. दोघे जण मिळून हे घेऊ आधी तुमचा आणि परत माझं घेऊ.
बर,
हे एकट्याला रेलत नाही, लय मोठा आहे हे.
मला बी असं असं करताना हे होतं,
मोठ्याच्या मोठं सार आहे. हां, मोठे गवताचं काय वाटत नाही, बारके टिकले हलून हलूनच हात दुखायला लागलं.
हात दुखायला लागला माझा बी आज. काय म्हणा सारखं खडपान हाय आणि त्याच्यामुळे हाताला लय हे होते, त्रास होतो.
लय खडपण आहे हो. भाऊ खालच्या तुकड्याला घेऊ, बाया मिळल्या तर आहे का नाही?
हो का नाना सांगू दोन चार बाया लावून म्हणजे मग ऊन पडले तर आपलं शेंगा काढायला होईल.
भीमुग बी काढून होईल आपला.
हा घेतलं एवढं खुरपून.
भाऊ खालच्या आता किती ह्यातली एक वेळ राहिली आणि खालच्या तुकड्याला बाया मिळल्या तर घेऊ.
बाया हसायला लागली, म्हणले आई तू 4लाच उठली, असलं कसलं खुरपान आहे तुझं, 4लाच उठली जायचंय बाया. म्हणलं कार्यक्रम बी आहे ते 7 वाजताचा असतो, आपलं झालं की खुरपाय जायला राहणार.
चला खुरपू आता, ऊन पडले आज, लवकरच पाऊस येईल वाटते.
लय तावायला लागले ग सकाळ सकाळ, चमक हाणतंय नुसतं चमक.
हे काय ढग यायला लागले ते की कुठं कुठं. सांगितलं आज उद्या पाऊस हो.
होय अगं, एक तुकडं राहिले आज, एवढं हो सगळं घ्यायलाच पाहिजे ना आज.
चला.
होतं याच.
आणि आता बघा माळावर हरणं काळवेट आले ते दिसते ते व्हिडिओमध्ये. पळते ते लगेच शूटिंग काढ असतो काय थांबत नाही ती. गेली पलीकडल्या कडेला पळून गेली पळत सगळी तिकडं. चार हरणं आणि काळवेट आहे. माणसाची सावली पण पडून देत नाही ती, लगेच पळून जाते ती. 1:15 वाजली. आता हे आत्याची पात लागली.
गवताचा ढिगारचा ढिगारा पडले तर सगळं. आता गवत परत गोळा करून येतानाच घरी. आता इकडे ही माझी पात. दोन चार येळू चाकणावरनं खुरपले ती हेतपर्यंत आली पात. आता ह्यातनं खुरपायची. गच्च भरली एकदम पात तर. रान म्हणून कुठं दिसत नाही, सगळं गवतच आहे सगळं. चला त्याच्या आधी आता पाणी पिऊ आधी आणि सावलीला बसू कुठंतरी. इथंच बसावं, हाय सावली इथं. आता पाणी पिऊ आणि पाणी पिऊन लागू परत पातीला. आता 2 वाजले ते आता आणि ह्या पातीचं पण 2 आकणं खुरपली. आता गवत नेऊ शेळ्यांपुरतं आणि गवत घेऊन आता घरी जाऊ. परत जेवण करूनच मग यायचं परत माघारी. घरी आले गवत घेऊन. गवताचं गटोडं शेडमध्ये टाकले आणि इथं पाण्याची पाटी लावली भरायला. बाथरूमच्या बॅलरवरनं तिकडं नळी लावली पाटीमध्ये. आता थांबले ते इथं आतमध्येच, कारण आपल्याला शेळीची धार काढायची. आधी धार काढायची आणि परत मग गवताचं गटोडं टाकायचं इसकटून सगळ्यांना. आता हे पाटी भरले की नळी बंद करते आणि घरात जाऊन पातीला आणते मी धार काढायला.
भरले नाही अजून.
नाही बंद करत, भरल्यावर करते की बंद.
हां, भरली म्हणजे पाणी पुरतं. ऊन पडलंय आता.
प्यायचे ते उन्हाचं. खालीच तर म्हणजे पटकन येईन पाणी. राहू तशी. आता करायला लागली मी फोडणीचा भात. कांदा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, बटाटा, टमाटा आणि कोथिंबीर काय नाही, जेवढं आहे तेवढं चिरून घेतले. आणि आलं आणि लसूण थोडासा ठेचून घेतला आहे. कुकर गरम व्हायला ठेवलं आहे. चला आता भात टाकते पटकन. तेल टाकले आता गरम व्हायला. तेल गरम झाले, आता मोहरी टाकते. मोहरी तडकली, आता जिरे, कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आलं आणि लसूण. हलवून घेतलं चांगलं. आणि आता हिरवी मिरची.
हिरवी मिरची थोडी परतून घेतली आणि आता कांदा टाकला भाजायला. आता कांदा चांगला भाजून घेते. कांदा चांगला भाजून घेतला आणि आता शेंगदाणा टाकले, तर हळद टाकली थोडीशी आणि बटाटा पण टाकले. सगळं व्यवस्थित परतून झाले. आता टाकते पाणी. आता पाणी उकळलं की तांदूळ टाकायचं आणि कुकर लावायचा. कुकर लावलं आहे आता. आता भात शिजते तोपर्यंत घर झाडून पुसून घेते आणि जेवण झाल्यावर परत सगळे सोबतच भांडी घासते. तर असं रात्री भाजीपाला लावले आपण. हे हे एका सरीला वांगं लावले आणि ह्या सरीला पालक लावला आहे आणि त्याच्याच अलीकडल्या ह्या सरीला लगेच मेथी लावली. परत ह्या सरीला वांगं, परत इथं मेथी, ह्या दोन्हीला लावले तर धनं, इकडं मिरच्या आणि तर मिरच्याच्या आधीमध्येच भाजीपाला पण लावला आहे मुळं ती. इकडे ह्या तीन सऱ्यांना कोबी लावला आहे. कोबी जरा जवळजवळ लावला आहे कारण मिरचीची झाडं जरा मोठी होती, त्यामुळे लांब लावली ती. आणि इकडे ह्या 4-5 सऱ्यांना सगळ्यांना गवारी लावली. आणि आता आम्ही चाललो आहे खाली टमाट्याच्या रानामध्ये. टमाट्याच्या रानामध्ये जे हे असलं गवत आहे ते सगळं काढून घ्यायचे आणि गुरांना आणायचे घरी, कारण ते आता रान नीट करायचे, ट्रॅक्टरनं नांगरायचे किंवा लोटरायचे. त्याच्यामुळं गवत काढून आणायचं सगळं घरी गुरांना खायला. आलो आता खाली रानात आणि सगळ्या रानात हे असलंच गवत आहे. हे गवत सगळं काढून घ्यायचे आणि एका जागेला गोळा करायचे. हे असलं एकदम कवळं लसलशीत आणि हिरवंगार गवत आहे, हे सगळं काढून घ्यायचे. असं ढिगारा टाकले तर बारकं बारकं, परत एका जागेला गोळा करून घ्यायचं सगळं. सगळ्या रानात ह्याचंच बी पडलेलं आहे. खालच्या कडेला तर जरा जास्त आहे. तर आता सगळं काढून घेऊ, म्हणजे गुरांना भरपूर वैरण होईल, कारण नांगरल्यावर काही नांगरामध्ये नासून जाणार आहे. त्याच्यामुळं म्हणून दुपारनं माळावर जायला नकच. हे सगळं काढून घ्यावं गवत ह्या रानातलं. झाडपाला पण काढताय हो का त्या शाळ्यांना?
होतंय, जनावर खाते ती. दोघी जणी एका एका वालचं तोडता, मी गवतच काढते.
बरोबर.
पाखरं सगळे त्या तारावर बसले ती, अगदी शाळेत बसल्या म्हणजे रांगेनं बसले ती सगळे. काय उडून जाते ती, काय बसते ती. चिमण्या त्या बारक्या बारक्या. आणि तर खालच्या वालचं सगळं गवत काढून झाले. सगळ्या रानातनं पसारा पडलाय गवताचा. सगळीकडं असं मोठं मोठं ढेगारा गोळा करून टाकले तर, म्हणजे कापून टाकले तर गवत कापून झाले. चला आता गोळा करते सगळं. म्हणजे जरी ट्रॅक्टर गवत न्यायला यायला उशीर झाला तरी अंधारात आपलं पटकन टाकायला यावं. आता गोळा करून घेते सगळं आणि नंतर दाखवते तुम्हाला किती कापले गवत ती. बराच वेळ झाला आम्ही कापायला आलतो. आता 6ला फक्त 10 मिनटं कमी येते. आता अर्धा तास मला हे गोळा करायलाच लागन. आता त्यांना थोडं थोडं कापू लागलं, त्याने बऱ्यापैकी यातलं गवतच काढलं शेळ्यांना. आता गोळा करते सगळं. कुठलं माझ्या आंबे झालं काय? म्हणजे पाण्या प्यायला गेला आंबे घेऊन आला म्हणा की. चांगला आहे तर कसला कलर तर आलाय. ताण काय भागा नाही, पण तिथं बोरपाशी पाणीच पेली नाही.
पोट भरलं नाही पाण्याने.
तांब्या असतं म्हणजे पोट भरलं असतं, असं काय प्यायचंच नाही वंजलीनं.
कसं खाऊ आंबा, तीच पंचायत पडली.
का हो?
पिकलं तर जाग्याला आंबा झडून गेला. प्रत्येक वर्षी एका ना एका आंब्याचा नाश होतो.
लय झालं व आंबा लय झालं, आता झाडं लय झाली आपल्यात.
पुढल्या वर्षी असं नाही करायचं आता.
काय करायचं?
टाकायचे दोन हे झाड कोणाला तर देऊन टाकायचं.
6:15 वाजले त्या आणि माझं गवत सगळं गोळा करून झालं. हे ते एक मोठ्याच्या मोठा ढिगारा लागलाय खाली बोधामध्ये, तर सुद्धा एवढा मोठ्याच्या मोठा ढिगारा लावलाय. आणि इकडे एक दुसरा ढिगारा, असं मोठं मोठं दोन ढिगारा झाले. तर एका जागेला व्हायला लांब व्हायला लागलं वजाय गवतामध्ये, त्याच्यामुळं दोन जागेला केलं, वरचं वरी आणि खालचं खाली. ह्यांच्यापाशी एक मोठं गाडीवर पेंटकं बांधून दिलं आणि आता निघालो आम्ही घरी. ट्रॅक्टर म्हणलं कधी येतं आहे आणि कधी नाही, तोपर्यंत गुरांना वैरण तर होईल. चला आता गुर पाणी दावायचे, ते गुरांना वैरण टाकायची. भांडे घासले नाही ते जेवण करून तसं चालतो खाली. भांडे घासायचे ते अजून भांड्यांनी ते घासायला बाहेर. भांडे घासायच्या आधी गुरांना पाणी धावते. इकडं बांधलेल्या त्या म्हशी, आधी म्हशीला पाणी धावते आणि म्हशी दावणीला नेऊन टाकते, बांधते. वैरण आणून टाकली इथं. चला आता नेते म्हशीला पाणी धावायला. गुरं सगळी पाणी लावून इथं बांधली आणि सगळ्यांना वैरण टाकली. आता भांडे घासून घेते पटकन, स्वयंपाक करायचा आहे अजून. आणि आबाळ भरपूर आले आता.
बटाट्याची आमटी केली, आताच फोडणी दिली आमटी. थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे शिजेल पटकन. आणि ते मी आता मिरचीचा ठेचा करायला लागली. तवा गरम व्हायला ठेवले. मिरच्या देठं काढून स्वच्छ धुवून घेतले त्या. आता मिरच्या चांगल्या भाजून घ्यायची त्या आधी. तेल टाकलेलं नाही मी अजिबात. मिरच्या चांगल्या भाजल्या की नंतर मग तेल टाकायचं. आता मिरच्या भाजते ते, तोपर्यंत लसूण सोलून घेते थोडा. मिरच्या चांगल्या भाजले ते, मग त्याच्यामध्ये लसूण टाकते. मीठ, आणि तेल. थोडा वेळ झाकून ठेवते आणि 5 मिनिटांनी खरडायचं मिरच्या. तर इथं मिरचीचा ठेचा करून झाला आहे. तोपर्यंत इकडं बटाट्याची भाजी पण शिजली आता. चला, आता जेवण करायची ती. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.